सावंतवाडी शहरातील शिरोडा नाका परिसरात मराठा हॉस्टेलच्या बाजूला असलेल्या गवताला दुपारी अचानक आग लागली होती. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली असून घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली. शिरोडा नाका येथील मराठा हॉस्टेल लगत असलेल्या गवतामधून आगीचे लोळ दिसताच नागरिकांनी तात्काळ सावंतवाडी नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला माहिती दिली. सूचना मिळताच नगरपालिकेचा अग्निशमन बंब तातडीनं घटनास्थळी दाखल झाला. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करत काही वेळातच आग आटोक्यात आणली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. वेळीच अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. नगरसेवक अजय गोंदावळेंनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आग आटोक्यात आल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.